Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
विमानसेवा सुरू होणार, भूमिपूजनाला आज वर्ष झाले, IT park अडकले कोठे? या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. ऑक्टोबरमध्ये होटगी रोड विमानतळावरून ही सेवा सुरू होईल अशा पद्धतीने प्रयत्न सुरू आहेत. मात्र सोलापूरचे IT park कशात रखडले हे कुणालाच माहिती नाही. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या हस्ते आणि माजी महापौर महेश कोठे यांच्या पुढाकाराने मोठा गाजावाजा करून सलगर वस्ती डोणगाव रोड येथे IT पार्कचे भूमिपूजन करण्यात आले. भूमिपूजनाला आज बरोबर एक वर्ष पूर्ण झाले. हे IT park व्हावे अशी तरुणांची खूप इच्छा आहे, मात्र वर्षभरानंतर देखील निराशाच दिसत आहे. महेश कोठे यांनी नव्या जोमानं पुन्हा या IT पार्कच्या कामात लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. महेश कोठे म्हणाले, महाविकास आघाडीने एकजुटीने लढा दिला तर Solapur शहर उत्तरमध्ये आपला विजय नक्की. सुप्रिया सुळेंचा माढ्यात रवी राणांना इशारा, म्हणाल्या तू दीड हजार रुपये परत घेऊन दाखवच, बघते तुझा काय कार्यक्रम करते.
तू घेऊनच दाखवते, बघते तुझा काय कार्यक्रम करते. नहीं चलेगा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. धैर्यशील मोहिते पाटील यांचं मोठं वक्तव्य, म्हणाले माढा लोकसभा मतदानाच्या तीन दिवसापूर्वी कंटेनरने पैसा आला. कुणाचा बापही लाडकी बहीण योजना बंद करू शकत नाही, भाऊबीज कधीही परत घेतली जात नाही, देवेंद्र फडणवीसांचा रवी राणांना उद्देशून टोला. खासदार वसंत चव्हाण यांची तब्येत बिघडली, श्वास घेण्यास अडचण, उपचारासाठी एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबादला हलवणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या रडारवर, ऐन निवडणुकीच्या तोंडावर चौकशीमुळे चर्चेला उधाण. गायिका अनुराधा पौडवाल यांना लता मंगेशकर पुरस्कार जाहीर, आरती टिकेकर, रोहिणी हट्टंगडी यांचाही होणार गौरव.
लाडक्या खुर्चीला कुणी घाबरायची गरज नाही, हे सरकार निर्लज्ज आहे, त्यांना जनताच त्यांची जागा दाखवेल, नाना पटोलेंची महायुतीवर टीका. मनोज जरांगे पाटील म्हणाले, भुजबळ अपशकुनी माणूस आहे, ज्या पक्षात जातात त्या पक्षाचे वाटोळे होतेच. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. मुख्यमंत्र्यांनी लोकप्रतिनिधींना सुनावले खडे बोल. आमदार रवी राणांच्या वादग्रस्त वक्तव्याचे मंत्रिमंडळाच्या बैठकीतही पडसाद. आमची सत्ता आली तर लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवणार, संजय राऊतांचं वक्तव्य. नगराध्यक्षांचा कालावधी वाढवण्यात येणार यासह राज्याच्या मंत्रिमंडळात आठ महत्त्वाच्या निर्णयांवर करण्यात आला शिक्कामोर्तब. महाविकास आघाडीच्या काळात फडणवीसांसह एकनाथ शिंदेंनाही अडकवण्याचा प्रयत्न झाला, माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांचा आणखी एक दावा. सीबीआयच्या अटकेविरोधात केजरीवाल सर्वोच्च न्यायालयात, अटक बेकायदा असल्याने रद्द ठरवण्याची मागणी. आषाढी महाबचत sale, V R Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. उदय सामंतांना हरवणारा उमेदवार शोधण्यासाठी मिलिंद नार्वेकर सक्रिय. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात हालचालींना वेग. मुलींना मोफत उच्च शिक्षणाबाबत अडचण आल्यास हेल्पलाईन क्रमांक जारी, पोर्टलची सुविधाही सुरू, शिक्षण विभागाची माहिती. नागपूर विद्यापीठाला भाजपमधील पक्षांतर्गत राजकारणाचा फटका, डॉक्टर कल्पना पांडेंकडून स्वपक्षीय आमदारावर कारवाईची मागणी. लॉटरी एकदाच लागत असते, नानाला कायदा प्रक्रियेचं ज्ञान नाही, अशोक चव्हाणांचा हल्लाबोल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.